नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत शासन निर्णय निघालेला आहे. हा शासन निर्णय 5 ऑक्टोबर 2024 रोजी निघालेला आहे. तर बघूया सविस्तर शासन निर्णय काय आहे. अनुसूचित क्षेत्रातील पेसा ग्राम पातळीवर काम करणाऱ्या 17 संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावीत. पेसा क्षेत्रातील पदे एका वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा अधिसूचित 17 संवर्गातील पदांकरता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्गानिहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. सदरची परवानगी या एकाच प्रकरणात देण्यात असून भविष्यात पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग जो आहे तो करता येणार नाही. मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून संबंधित विभागांनी करावी. मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे, ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागांनी या संदर्भात आदेशांमध्ये ही बाब नमूद करावी. मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या विशेष अनुज्ञ याचिका 22109/2013च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. ही बाब आदेशामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात यावी. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे जी आहेत ती मानधन तत्वावर भरण्यात येणार आहे. हा निर्णय आपल्याला पाहायचा असेल तर 5 ऑक्टोबर 2024चा आहे. मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक देईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती. तोपर्यंत गुड बाय.